विधानसभा मतदारसंघातील मतदान केंद्र क्रमांक दोनशे बावीस संस्कार मतिमंद विद्यालय गोकुंदा येथे तृतीयपंथी मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी मेघना कावली यांची उपस्थिती होती. गोकुंदा ग्रामपंचायत अंतर्गत हबीब कॉलनी येथे असलेल्या सुसंस्कार मतिमंद विद्यालयातील दोनशे बावीस मतदान केंद्राच्या यादीत शहाना हसीना शेख, सलमा शेख, मुस्कान शेख, जुली किशन सूर्यवंशी, साक्षी सरोदे, मोना पांडुरंग या तृतीयपंथी मतदारांची नावे आहेत. हे मतदार मतदानासाठी आले तेव्हा सहाय्यक जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी मेघना कावली तसेच मास्टर ट्रेनर उत्तम कानेदे, मल्लिका अर्जुन स्वामी, रुपेश मुनेश्वर, सुरेश पाटील, शेषेराव पाटील, मनोज कांबळे, बी एल ओ गंगासागर मुकाडे आदींची उपस्थिती होती. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.